राज्यभरात हळदी कुंकू कार्यक्रमात विधवा महिलांना आजही वगळल्या जातं. याच पार्श्वभूमीवर बुलढाण्यातल्या दत्तात्रय लहाने यांच्या संकल्पनेतून मानस फाउंडेशननं जनजागृती अभियान सुरू केलंय. नांद्रा कोळी गावापासून सुरुवात करत 8 दिवसात 8 गावात विधवा महिलांच्या सन्मानार्थ कार्यक्रम होणार आहेत. सध्या सुरू असलेल्या हळदी कुंकू आणि इतर सामाजिक धार्मिक कार्यक्रमांमध्ये विधवा घटस्फोटित महिलांना सहभागी करून घेण्यासाठी मानस फाउंडेशनकडून आठवडाभर 8 गावांमध्ये जनजागृती अभियान राबवलं जात आहे. याची सुरुवात बुलढाण्याच्या नांद्रा कोळी गावापासून करण्यात आली. नांद्रा कोळी गावामध्ये जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी अमोल दिघुळे यांच्या अध्यक्षतेखाली हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. यामध्ये दत्तात्रय लहाने आणि मानस फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर गावातील सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष यांसह विविध क्षेत्रात काम करणारे नागरिक व महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पुढील 8 दिवस 8 गावांमध्ये विधवा महिलांच्या सन्मानार्थ कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे.